भारत हा जगातला सर्वात प्राचीन संस्कृतींपैकी एक आहे. इथे धर्म, भाषा, वेशभूषा, सण, उत्सव, परंपरा या सर्वांची प्रचंड विविधता आहे. पण ही विविधता असूनही आपण सारे एकच भारतीय संस्कृतीच्या धाग्यात बांधलेले आहोत. या सणांमध्ये नवरात्रीला विशेष महत्त्व आहे. नवरात्री म्हणजे शक्तीची उपासना, 9 रात्रींचा भक्तिभाव आणि आनंदाचा उत्सव. नवरात्री म्हटलं की लगेच डोळ्यांसमोर येतात ते रंगीबेरंगी वेशभूषेत सजलेले लोक, तालावर थिरकणाऱ्या हालचाली आणि ढोल नगाऱ्यांचा गजर. हा नजारा म्हणजेच गुजरातचा गरबा आणि डांडिया. या नृत्यांमागे शेकडो वर्षाचा इतिहास, भक्तीची परंपरा आणि समाजाला जोडणारी एक अद्भुत सांस्कृतिक शक्ती दडलेली आहे. गरबा हा शब्द गर्भ किंवा गर्भदीप यापासून आलेला आहे. गरबा म्हणजे जीवनाचं केंद्र, सृष्टीचं मूल, देवीचं स्वरूप. प्राचीन काळी लोक मातीच्या भांड्यात गर्भदीपात एक दिवा ठेवायचे. तो दिवा म्हणजे देवीची शक्ती आणि जीवनाचा स्रोत मानला जायचा. या दिव्याभोवती स्त्रिया एकत्र येऊन गाणी म्हणत नृत्य करायच्या. गरब्याच्या हालचाली वर्तुळाकार असतात. या हालचालींचंही तत्वज्ञान आहे. जसं सृष्टी सूर्याभोवती फिरते, जसं जीवन जन्म मृत्यूच्या चक्राभोवती फिरतं, तसंच भक्ती देवीभोवती फिरतो. गरबा हा केवळ मनोरंजन नसून आध्यात्मिक साधना होती. यातून स्त्रियांना एकत्र येऊन शक्तीची उपासना करण्याची संधी मिळाली. गरब्यासोबत दुसरा लोकप्रिय नृत्य प्रकार म्हणजे डांडिया. डांडिया यामध्ये दोन काठ्या वापरल्या जातात. या काठ्या देवी दुर्गेच्या शस्त्रांचं प्रतीक मानल्या जातात. पौराणिक कथेनुसार देवी दुर्गेने महिषासूर या राक्षसाचा 9 दिवस प्रखर युद्ध करून वध केला. या युद्धाचं स्मरण म्हणून डांडियांची परंपरा सुरू झाली. असं मानलं जातं, एका हातातील काठी म्हणजे आक्रमणाची शक्ती, दुसऱ्या हातातील काठी म्हणजे संरक्षणाची जबाबदारी. म्हणून डांडिया हा केवळ नृत्य नसून धर्म अधर्माचा संघर्षाचा प्रतीक आहे. प्राचीन काळी गावोगावी पुरुष लोक दांडिया खेळून देवीच्या युद्धशौर्याला वंदन करत असत. काल जसं जसं पुढे गेला तसतसे गरबा आणि दांडिया धार्मिक विधी पलीकडे जाऊन समाजाला एकत्र आणणारे सांस्कृतिक पर्व बनले. गावातील चौकात किंवा मंदिरात दिवा ठेवून स्त्री पुरुष, लहान मोठे, श्रीमंत गरीब सगळे लोक एकत्र जमायचे. कुणाचाही भेदभाव न ठेवता सर्वजण एकाच वर्तुळात फिरायचे. नृत्य, गाणे, वाद्य यांच्या माध्यमातून सामाजिक एकोप्याला नवीन ऊर्जा मिळाली. या नृत्य प्रकाराने स्त्रियांना देखील एक सामाजिक व्यासपीठ मिळालं. त्यांनी आपला आत्मविश्वास, आपली कला, आपला भक्तिभाव व्यक्त करण्यासाठी गरब्याचा आधार घेतला. तरुण तरुणींना एकमेकांना ओळखण्याची, संवाद साधण्याची संधी या उत्सवातून मिळाली. म्हणून गरबा आणि दांडिया हे फक्त भक्तीचे नृत्य न राहता सामाजिक जीवनाचे महत्त्वाचे घटक बनले.
गरबा डांडियाच्या संगीताला वेगळे आकर्षण आहे. ढोल, नगारा, मंजिरा, तबला, हार्मोनियम यासारख्या वाद्यांवर पारंपरिक गाणी गायली जात. अरे डांडिया खेलो ने किंवा केसरिया रंग दे यासारखे गाण्यांनी वातावरण भरून जायचं. वेशभूषेतही खास वैशिष्ट्य आहे. स्त्रिया चनिया चोली परिधान करतात. डोक्यावर ओढणी, हातभर बांगड्या, कानात झुमके. पुरुष कुर्ता पायजामा किंवा काठियावाडी पोशाख आणि पगडी घालतात. रंगीबेरंगी कपड्यांनी नवरात्रीचे दिवस म्हणजे खऱ्या अर्थाने इंद्रधनुष्याचे पर्व बनतात. आजच्या काळात गरबा आणि डांडिया गुजरातपुरते मर्यादित राहिले नाहीत. मुंबई, पुणे, दिल्ली, कोलकाता यासारख्या शहरात तरुणाई मोठ्या प्रमाणावर डांडिया रात्री साजरी करते. इतकंच काय, अमेरिकेत, कॅनडात, युरोपमध्येही भारतीय समाज मोठ्या प्रमाणात गरबा फेस्टिवल आयोजित करतो. आधुनिकतेमुळे या नृत्यात DJ लाईट्स, फ्यूजन म्युझिक आले आहे. पारंपरिक गाण्यासोबत बॉलिवूडची गाणीही वाजतात. पण एक गोष्ट मात्र अजूनही कायम आहे. वर्तुळाच्या मध्यभागी ठेवलेला दिवा. तो दिवा आजही देवी शक्तीचं प्रतीक आहे. बदल कितीही झाले तरी परंपरेचा हा आध्यात्मिक आधार अजूनही अटल आहे. गरबा आणि डांडियाचा इतिहास आपल्याला काही गहन जीवनधडे देतो. गरब्यात सगळे एका वर्तुळात फिरतात, कोणी मोठं कोणी लहान नाही. जीवनातही जर आपण एकत्र राहिलो तर कोणताही अडथळा पार करू शकतो. शक्तीचा उपयोग योग्य दिशेने करणं गरजेचं आहे. डांडियाच्या दोन काठ्या आपल्याला आठवण करून देतात, शक्ती फक्त आक्रमणासाठी नव्हे तर संरक्षणासाठीही वापरली पाहिजे. संस्कृती म्हणजे आपली खरी ओळख. आधुनिक जगात बदल झाले तरी जोपर्यंत आपण आपली परंपरा, आपली कला जपतो, तोपर्यंत आपली संस्कृती जिवंत राहते. म्हणून मित्रांनो, गरबा आणि दांडिया हे फक्त नृत्य नसून भक्ती, कला, संस्कृती आणि सामाजिक एकतेचं जिवंत प्रतीक आहेत. गुजरातच्या भूमीवर सुरू झालेली ही परंपरा आज जगभर पोहोचली आहे. आपण जेव्हा गरबा दांडिया खेळतो तेव्हा लक्षात ठेवा, आपण फक्त आनंद घेत नाही, आपण देवीची उपासना करतोय, आपली संस्कृती जिवंत ठेवतोय आणि आपल्या एकतेला बळकट करतोय. गरब्याच्या तालात, दांडियाच्या झंकारात आणि भक्तिभावाच्या वातावरणात लपलेला हा संदेश लक्षात ठेवूया. भक्ती, संस्कृती आणि एकता हाच आहे गुजरातचा गरबा आणि दांडियाचा खरा इतिहास आणि महत्त्व.